मित्र हो, रामकृष्ण हरी. अतिवृष्टी पावसामुळे झालेल्या शेतकऱ्याचं नुकसान आणि झालेला संसार उद्ध्वस्त यासाठी सिल्लोडमध्ये तहसील कार्यालयासमोर मंगेश साबळे सरपंच हे उपोषणाला बसलेले आहेत शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी. बऱ्याच जणांचे प्रश्न आले की मंगेश साबळेंच्या उपोषणाला माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आतापर्यंत पाठिंबा दिलेला नाही. त्याचं कारण बऱ्याच जणांनी त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. पण माझ्या मते मी तरी तुम्हाला याचं कारण तुम्हाला सांगू इच्छितो की मनोजदादा जरांगे पाटलांची सध्या तरी तब्येत बरोबर नसल्यामुळे ते त्या ठिकाणी जाऊ शकलेले नसतील किंवा ज्या दिवशी मनोजदादा जरांगे पाटलांच्या मनाला ज्यावेळेस योग्य वाटेल त्यावेळेस ते नक्कीच शेतकऱ्यांसाठी माननीय सरपंच मंगेश साबळे यांच्या उपोषणाला जाऊन त्या ठिकाणी नक्कीच पाठिंबा देतील. त्यांना ज्यावेळेस योग्य वाटेल त्यावेळेस ते दादा नक्कीच करणार आहेत, हे लक्षात असू द्या. रामकृष्ण हरी. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.